माणुसकीच्या भिंतींकडून दिव्यांगाच्या हाताला काम. हाताला काम देऊन समाजात सन्मान मिळवून देणाऱ्या माणुसकीच्या भिंतचे सर्वत्र कौतुक होत आहे. वडील लहानपणीच सोडून गेले. दोन्ही पायांनी जन्मताच दिव्यांग म्हणजे मुकिंदा दत्ता वानखेडे, राहणार पिंपळगाव पुसद. मुकिंदाला वडील नसल्यामुळे आई उज्ज्वला वानखेडे या मागील 26 वर्षापासून अपंगत्व असलेल्या मुकिंदाला घेऊन पिंपळगाव येथे अतिक्रमण असलेल्या जागेत राहून मोलमजुरी करून आपले व आपल्या मुलाचे पालनपोषण करत होती. पण आता वयोमानानुसार त्याच्या आईला काम होत नसल्यामुळे घर चालवणे कठीण झाले. आपणही काही करून आपल्या आईला काही आर्थिक मदत होईल असा विचार मुकिंदाच्या मनात आला. पण शब्दाने स्तुती करणारे खूप असतात, परंतु प्रत्यक्ष मदत करणारी माणुसकीची भिंत गरजवंतांना मदत करते हे मुकुंदाला माहीत झाले. त्याने माणुसकीच्या भिंतीकडे त्याच्या तीन चाकी सायकलवर छोटासा उद्योग सुरू करण्यासाठी मदत मागितली. माणुसकीची भिंत सदस्यांनी त्याच्या घरी जाऊन भेट दिली व माणुसकीच्या भिंतीच्या व्हॉट्सअप ग्रुपवर मुकिंदाला छोटासा उद्योग सुरू करून देण्यासाठी शुभचिंतकांना आवाहन केले, जेणेकरून त्याच्या हाताला काम भेटेल. माणुसकीची भिंतच्या मदतीच्या आव्हानाला सर्व शुभचिंतकांनी भरभरून साथ दिली. माणुसकीची भिंत सदस्यांनी 20,000 रुपये एवढी रक्कम मुकिंदाला जमा करून देण्याचे ठरविले. या रक्कमेच्या मदतीने त्याला गोळ्या, बिस्किट, स्टेशनरी असे उपयुक्त सामान विक्रीकरिता घेऊन देण्याचे ठरविले व माणुसकीची भिंत दात्यांनी 2 दिवसातच 26,906 रुपयाची भरभरून मदत केली. या पैशांमध्ये माणुसकीची भिंतच्या सदस्यांनी मुकुंदला त्याच्या तीन चाकी सायकलवर दुकानचे सेटअप उभारून त्यामध्ये स्टेशनरी, डेलीनीडचे सामान 8,615 रुपयाचे घेऊन दिले व उर्वरित रक्कम 18,291 चेकद्वारे त्यांच्या स्वाधीन केली. यावेळेस माणुसकीची भिंतचे अध्यक्ष गजानन जाधव यांनी सर्व दातांचे आभार मानले व जमा झालेल्या पैशांचा हिशोब सर्व दात्यांना देण्यात आला. या उपक्रमास मदत करणारे दाते माणुसकीची भिंत सदस्य व महिला सदस्य: शिवप्रभा चॅरिटेबल ट्रस्ट पुणे, ज्ञानेश्वर राऊत, नंददीप वेळेश्वर यवतमाळ, स्वाती दळवी वाट, सूरज शिंदे, श्याम जिरोणकर, अरविंद पवार, किरण देशमुख, डॉक्टर अतुल सुरेश रुणवाल, एकनाथराव घोडेकर, गिरीश जयस्वाल, नंदकिशोर सातारकर, डॉक्टर शशिकांत बेलोरकर, डॉक्टर अनुष्का संतोष तडकसे, सुदर्शन शिंदे, सुभाष आनंदराव कदम, उमेश गजानन गावंडे, मधुकर चिंतावार, राज राजेश्वर मेडिकल, मंजुषा डेकाटे मॅडम, निशांत लक्ष्मणराव देवळकर, सागर आदिनाथ भागवत, राधा राणी ग्रुप, गजानन सुखदेवराव ठाकरे, सुशील झांबानी, मंगेश भगतसर, अंकुश अरुणराव घुरडे, संदीप भाऊरावजी मानकर, दिनकर दमकोंडावार, अविनाश मुखरे, हरगोविंद कदम, उमेश रमेश देवतळे, सुनील कोमरपल्लीवार, प्राध्यापक प्रकाश लामणे सर, राहुल राजेश्वर रेवनवार, राम डंगाले, अर्चना गोपाल यादव, चंदन जाधव पोलीस जमुदार ग्रामीण पोलीस स्टेशन पुसद या सर्वांनी सहकार्य केले व माणुसकीच्या भिंतीचे सर्व सदस्य व पुसदमधील माणुसकीची भिंत शुभचिंतक यावेळी उपस्थित होते.
भिंतचा हा मानवतेचा उपक्रम, अविरत चालणारं कार्य आणि या कार्यासाठी आज ज्या युवकाला दत्ताला आपण मदत केलेली आहे त्याच्यासाठी एक माणुसकीच्या भिंतकडून सगळ्यांना आव्हान करून आज जी रक्कम गोळा झालेली आहे ती म्हणजे 26,906 रुपये एकूण रक्कम आपल्याकडे जमा झाली आहे, दात्याने दिलेली आहे. त्यामधून आपण 8,615 रुपये आज त्याच्यावर खर्च केलेला आहे आणि जो त्याला चेक दिलेला आहे तो आहे 18,291 रुपयाचा. मित्र हो, एक दिवसाची भीक देऊन किंवा त्याला भुकेल्याला अन्न देऊन ही समस्या सुटणारी नाही, तर माणुसकीच्या भीतने त्याच्या हाताला काम देऊन त्याच्या संपूर्ण जीवनाचा प्रश्न सोडवलेला आहे. हे कार्य सर्व शुभचिंतक दात्याच्या मदतीनं अविरत चालणार आहे आणि दात्यांनी आम्हाला सदैव मदत करावी हीच मी माणुसकीच्या भिंतीकडून सर्व दात्यांना आणि शुभचिंतकांना विनंती करतो. जय माणुसकी, जय गाडगेबाबा.